नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काळ, काम आणि वेग याच्यावर आधारित गणिते पाहणार आहोत. सरावाने ही गणिते तुम्हाला अधिक सोप्या, सहजरित्या सोडवता येऊ शकतात. या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारचं सूत्र वापरायचं नाही, तर ट्रिक वापरून ही गणिते सोडवायची आहेत, जेणेकरून झटपट तुमचं उत्तर येईल. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you. इथे प्रकार 1 पाहूया आपण. रघु हा एक काम 6 दिवसात पूर्ण करतो, तेच काम नंदू हा 12 दिवसात पूर्ण करतो. जर दोघांनी मिळून काम केले तर ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आता या ठिकाणी आपल्याला अगोदर दोघांच्या कामाचा वेग काढायचा आहे, त्यासाठी गुणाकार करूया. 6 गुणिले 12 आणि दोघांना ते काम किती दिवसात पूर्ण करायला लागेल तो कालावधी काढण्यासाठी 6 अधिक 12. आता 12 सक 72 आणि 6 आणि 12ची बेरीज किती होते तर 18. 18 चोक 72. म्हणजेच ते काम जर दोघांनी मिळून केले तर ते 4 दिवसात पूर्ण करतील. आता पुढचं उदाहरण पाहू, प्रकार 1 मधीलच. बघा, राघवला एक काम पूर्ण करण्यासाठी 20 दिवस लागतात, तर मानवला तेच काम पूर्ण करण्यासाठी 30 दिवस लागतात. जर दोघांनी मिळून काम केले तर ते किती दिवसात पूर्ण करतील? आता दोघांच्या कामाचा आपल्याला अगोदर वेग काढायचा आहे. दोघांच्या कामाचा वेग काढायचा आहे आणि वेग काढण्यासाठी आपल्याला त्याचा गुणाकार करायला लागणार आहे आणि दोघांनी मिळून ते काम करण्यासाठी लागणारा काळ काढायचा आहे, त्यामुळे बेरीज करायची आहे. कोणतंही सूत्र वापरायचं नाही. एकदा दोन्ही अंकांचा गुणाकार करायचा आणि छेदाच्या ठिकाणी दोन्ही अंकांची बेरीज करायची. 20 गुणिले 30 किती होतात तर 600 आणि भागिले 20 अधिक 30 50. हा शून्य गेला, हा शून्य गेला, 5 एके 5, 5 एके 5 आणि 5 दोन्ही 10, म्हणजे किती दिवस लागतात? तर 12 दिवस लागतात. दोघांनी जर ते मिळून काम केलं तर किती दिवस लागतील? 12 दिवस लागतील. आता पुढे प्रकार 2 मध्ये आपण पाहणार आहोत की दोघांनी मिळून ते काम ठराविक दिवसात पूर्ण केले तर एकाला ते काम करण्यासाठी एवढे दिवस लागले तर दुसऱ्याला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील, अशा प्रकारचं उदाहरण सोडवायचं आहे. बघा, प्रकार 2 मधील उदाहरण पाहू. राम व श्याम यांना एक काम करण्यासाठी 15 दिवस लागतात. फक्त राम ते काम 30 दिवसात पूर्ण करतो, तर श्याम ते काम किती दिवसात पूर्ण करेल? आता दोघांनी ते काम करण्यासाठी किती दिवस लागले? तर 15 दिवस लागले. आणि रामला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागले? तर 30 दिवस लागले. प्रकार 1 मध्ये आपण छेदाच्या ठिकाणी बेरीज केली. आता या ठिकाणी आपल्याला 15 गुणिले 30 भागिले 15 वजा 30, म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर वजाबाकी करायची आहे. म्हणजे एकाचं काम काढायचं आहे, एकाला ते काम करण्यासाठी किती दिवस लागतील हे काढायचं आहे. वरच्या प्रकारामध्ये म्हणजे प्रकार 1 मध्ये आपण दोघांना ते काम करण्यासाठी किती दिवस लागतील म्हणजे दोघांच्या कामाचा काळ काढायचा होता. खालच्या प्रकार 2 मध्ये आपल्याला एकाच्या कामाचा काळ काढायचा आहे आणि त्यामुळे तिथे आपल्याला वजाबाकी करावी लागेल. मग आता 15 गुणिले 30 किती होतात तर 450. पण असं न करता आपल्याला 15 गुणिले 30 असेच ठेवूया, कारण आपल्याला भागाकार करायला सोपं जाईल. आता 15तून 30 जात नाही, 30तून 15 गेले, किती उरले? 15. 15 एके 15, 15 एके 15, किती उत्तर आलं? 30. म्हणजे ते काम करण्यासाठी श्यामला 30 दिवस लागतील. सोप्या पद्धतीने आपण उत्तर काढू शकतो. आता पुढील प्रकार पाहूया. याच प्रकार 2 मधला अजून एक उदाहरण घेऊया. सीता आणि गीता या दोघींना एक काम करण्यासाठी 6 दिवस लागतात. एकटी सीता ते काम 15 दिवसात पूर्ण करते, तर गीताला तेच काम करायला किती दिवस लागतात? आता ह्याच उदाहरणाप्रमाणे म्हणजे अगोदरच्या उदाहरणाप्रमाणे आपल्याला दोघांच्या कामाचा वेग काढायचा आहे, म्हणजे 6 गुणिले 15 करायचे. त्यानंतर 6 वजा 15 करायची. 15 सक 90 आणि 15तून 6 गेले 9 एके 9, 9 10 90. हे आपल्याला उदाहरण गुणाकार न करता असंही सोडवता येऊ शकतं. म्हणजे हा गुणाकार तसाच ठेवायचा, ही वजाबाकी करायची. 9 आली, 3 दुनी 6, 3 त्रिक 9, 3 एके 3, 3 पाचे 15, 5 आणि 2 यांचा गुणाकार 5 दुने 10, उत्तर 10 आलं. म्हणजे गीताला तेच काम करण्यासाठी 10 दिवस लागतील. बघा, प्रकार 3 मधील गणित पाहूया. ओमकारला एक काम करण्यासाठी 6 दिवस लागतात. तेच काम सोमनाथला करण्यासाठी 15 दिवस लागतात आणि अमरला ते काम करण्यासाठी 10 दिवस लागतात. तर तिघांना मिळून ते काम केल्यास किती दिवस लागतील? आता तिघांसाठी लागणारे दिवस दिलेले आहेत, किती दिवस लागतात आणि मग तिघांनी मिळून ते काम केले तर त्याला किती दिवस लागतील हे काढायचं आहे. मग आपण अगोदर ते अंक लिहून घेऊ, 6, 15 आणि 10. आता कोणत्या संख्येला या संख्यांनी गुणल्यानंतर त्याचा गुणाकार समान येणार आहे? म्हणजे उदाहरणार्थ बघा, 6 पंचे 30, 15 दुने 30, 10 त्रिक 30. म्हणजे ह्या दिलेल्या संख्यांना कोणत्या संख्येने गुणले असता त्या तिघांचाही गुणाकार समान येणार आहे. म्हणजे मुळात आपल्याला याचा काय काढायचा आहे तर लसावी काढायचा आहे. मग किती आला तर 30 आला. आता लसावी काढल्यानंतर ज्या संख्येने त्याला गुणलं म्हणजे 5, 2 आणि 3 याची आपल्याला बेरीज करायची आहे. 5 आणि 2 7, 7 आणि 3 10. 30 भागिले ही 10 किती झाला भागाकार? 10 त्रिक 3, 10 त्रिक 30 म्हणजे 3 उत्तर आलं. तर तिघांनी मिळून ते काम जर केलं तर किती दिवसात पूर्ण होईल? तर 3 दिवसात पूर्ण होईल, म्हणजे 3 दिवस लागतील. आता प्रकार 4 पाहू. प्रकार 4 मधील हे गणित आणखी वेगळ्या प्रकारचं आहे. पहा, ए आणि बी दोघे मिळून एक काम 8 दिवसात पूर्ण करतात. बी आणि सी तेच काम 20 दिवसात पूर्ण करतात. सी आणि डी तेच काम 10 दिवसात पूर्ण करतात. जर तिघांनी मिळून ते काम केले तर ते किती दिवसात पूर्ण करतील? बघा, ए आणि बी 8 दिवस लागतात, बी आणि सी 20 दिवस लागतात, सी आणि डी 10 दिवस लागतात. आता अगोदर आपण याचा लसावी काढून घेऊ.
या संख्यांना कोणत्या संख्येने गुणले असता त्याचा गुणाकार समान येईल, म्हणजे तीनही संख्यांचा गुणाकार समान येईल. 8 पंचे 40, 20 दुने 40, 10 चौक 40, किती आला? 40. 11, 11 त्रिक 33, हातचे आले 7, 11 सक 66, पुन्हा हातचा आला 1, म्हणजे किती दिवस लागतील? तर 3.6 दिवस लागतील, कारण इथे पूर्ण भाग जात नाही, त्यामुळे 3.6 दिवस लागतील. आता इथे बघा, किती जणांचं काम आलं तर हे 2, हे 2 आणि हे 2, म्हणजे 6 जणांना एवढे दिवस लागतात. आपल्याला काढायचे किती जणांचे, तर 3 जणांचे किती दिवस लागतील हे काढायचं आहे. मग आपल्याला इथे काय करायचं, तर इथे भागाकार करायचा. 3 एके 3, 3 दुने 6 आणि 3.6 ने दोनाला गुणायचं. 6 दुने 12, 2, 3 दुने 6 आणि 1 7, 7.2, म्हणजे 7.2 दिवस लागतील. बघा, ए आणि बी ला एक काम करण्यासाठी 10 दिवस लागतात. बी आणि सी ला एक काम करण्यासाठी 12 दिवस लागतात. सी आणि डी ला एक काम करण्यासाठी 15 दिवस लागतात. आता इथे 6 जण झाली, 6 जणांसाठी लागणारे दिवस आपल्याला काढायचे आहेत. आता ह्या संख्यांना कितीने गुणले की समान संख्या येणार आहे, म्हणजे लसावी आपल्याला काढायचा आहे. तर 10 सक 60, बारी पंची 60, 15 चौक 60, किती आलं? 60. आता या 60 ला या संख्यांची बेरीज करून येणाऱ्या संख्येने भागायचं. 6 आणि 5 11, 11 आणि 4 15.
15 चोक 60. उत्तर किती आलं? 4. आता हे 4 म्हणजे 6 जणांसाठी लागणारे दिवस आहेत. आपल्याला तिघांना लागणारे दिवस काढायचे आहेत. याचा भागाकार करायचा, याचा गुणाकार करायचा. 3 एके 3, 3 दोन्ही 6, 4 दोन्ही 8. किती दिवस लागतील? तिघांना 8 दिवस लागतील. तर अशा प्रकारे आपण कोणत्याही प्रकारचं सूत्र न वापरता काळ,काम आणि वेगावर आधारित गणिते अतिशय सहजरित्या सोडवू शकतो आणि कोणत्याही परीक्षेत येणाऱ्या प्रश्नांची सहज उत्तरे काढू शकतो.